नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंगची बायको या नात्याने सावलीला आता तिलोत्तमा कशी त्या शिवानीची हकालपट्टी करायला सांगते ते आणि भयानक सत्य समोर आलंय आणि रागाचा आता एक दुरुद्रावतार उफाळून येत सावली आता कशी शिवानीचा हात धरून तिला घराच्या बाहेर काढते. भयानक सत्यामुळे शिवानीला घराबाहेर काढून सावलीचा तो रुद्र अवतार, दुर्गेचे रूप, नवऱ्यावरचे प्रेम बघत ऐश्वर्या कशी तोंडाला हात लावते आणि मेहेंदळेच्या घरामध्ये आलेल्या संकटाला दसऱ्याच्या दिवशी बाहेरचा रस्ता कशी दाखवते, सावली सारंगला कशी मिळवते, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला असं पाहायला मिळतं मित्रांनो, तिलोत्तमा शिवानीला घरी यायची परवानगी देत नसते, त्यामुळे ती तारा आणि ऐश्वर्या या दोघी मिळून तिलोत्तमाला समजवतात आणि जर का आपण त्या शिवानीला घरामध्ये घेतलं नाही तर सोहमच्या करिअरला धोका आहे आणि त्यामुळेच आता साहजिकच तिलोत्तमा या सगळ्याला परमिशन देते, विचार करून ते पण. आणि आता इकडे मात्र त्या बदमाश शिवानीने दुसरा प्लॅन खेळलेला असतो आणि तिच्या पियेला आता मेहेंदळ्याच्या घरी एक भरजरी अशी साडी घालून शिवानीने आता पाठवलेलं असतं. ती साडी घेऊन ती सगळ्यांना साडी देऊन पियेने खुश केलेलं असतं. शेवटची साडी आता तिलोत्तमाकडे देत पिये म्हणते की ही सगळ्यात स्पेशल अशी सुंदर अशी साडी शिवानी मॅमने तुमच्यासाठी स्पेशली पाठवली आणि एक सरप्रायझिंग चिठ्ठीसुद्धा आहे. पटकन आता तिलोत्तमा ती साडी ऐश्वर्याकडे देऊ लागते, पण इकडे ती पिये म्हणते नाही नाही अहो तिलोत्तमा मॅडम, तुम्ही ही साडी स्वतःच्या हाताने खोला आणि आतमध्ये जाऊन ही चिठ्ठी, हे सिक्रेट जे आहे ते फक्त तुम्ही एकट्याने वाचा. आणि त्यानंतर आता तिलोत्तमा ती साडी आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा आता तिलोत्तमा ती साडी बघते तर त्या साडीवरती चक्क चक्क हिऱ्याचे आणि डिझायनिंग करून केलेले मोती अशी डिझायनर साडी असते. एवढी सुंदर साडी शिवानीने तिच्यासाठी स्पेशली पाठवली म्हणून तिलोत्तमा मात्र इम्प्रेस होते. आता त्या चिठ्ठीमध्ये काय असतं, त्या चिठ्ठीमध्ये असतं रूपम कॉस्मेटिकच्या कंपनीला पुढे घेण्याचं आणि सगळं काही मॅनेज करण्याचं आश्वासन. तेव्हा आता तिलोत्तमा पटकन शिवानीला आठ दिवस घरामध्ये राहण्याची परमिशन देऊन टाकते. इकडे परमिशन मिळताच शिवानी आठ दिवस तिचे सगळे सामान घेऊन मेहेंदळ्याच्या घरी राहायला आलेली असते. आता शिवानी आल्याबरोबर आता तिने सारंगच्या बेडरूममध्ये जागा मिळवलेली असते. बाप रे बाप, कंपनीचे काही महत्त्वाच्या प्रोडक्टवर काम करायचे, डिस्कस करायचे, असं काही काही सांगून सांगून सावलीकडून मोठ्या हुशारीने आता शिवानीने सारंगच्या बेडरूममध्ये जागा मिळवलेली असते. कारण शिवानीला कायम सारंग तिच्या समोरच असायला हवा. सारंग जर तिच्या समोर राहिला तर सारंगला आपल्या बसमध्ये करून घ्यायचं, त्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं, असा या शिवानीचा प्लॅन असतो. इकडे मात्र सारंगला शिवानी सावली आणि त्याचं लग्नाविषयी विचारत असते. आता सारंग सांगतो की आमचं लग्न ना खूप एका वेगळ्याच परिस्थितीत झालं, पण आम्हाला त्या बाबतीत काही पश्चाताप नाही आहे. आणि त्याच्या लग्नाची सगळी हकीकत आता पूर्ण डिटेलमध्ये सारंग शिवानीला सांगत असतो. आणि त्याच वेळेस अचानकपणे सावली सारंगसोबत नाईलाजाने लग्न करावं लागलं हे मात्र त्या शिवानीच्या लक्षात येते. आणि तिथेच आणि मित्रांनो तिथेच आता शिवानी डाव मारते.
तिचं लक्षच असतं सारंग काय बोलतो. आता सारंगला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून आपल्या बसमध्ये करायचं शिवानी हे स्वप्न पाहते आणि पटकन आता तिथं एक घटना घडते. आता ती बोलता बोलता सारंगसोबत गप्पा मारता मारता शिवानी आता सारंगच्या केसाकडे लक्ष देते आणि म्हणते, सारंग थांब, अरे तुझ्या केसामध्ये काहीतरी आहे. पटकन आता शिवानी सारंगच्या डोक्यात हात घालते आणि लिटरली प्रेमाने त्याच्या केसावर फुंकर मारून लिटरली त्याच्यासोबत फ्लर्ट करत असते. खूप जवळ जाऊन त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असते. अलगद प्रेमाच्या स्पर्शाने सारंगच्या शिवानी जवळ जाते, पण त्याच वेळेस पाठीमागून सावली येते आणि ती म्हणते, मॅडम असं म्हणत आता बेडरूममध्ये येते. तेव्हा शिवानी मागे बघते तर सारंगच्या अगदी ती जवळ असते. हे बघून मात्र सावलीला धक्काच बसतो. सावली मागून पटकन आवाज देते आणि शिवानी दचकते आणि बाजूला होते. सावलीला आता शिवानीवरती इतका संशय येऊन ती जगन्नाथजीचे बोलणे आठवू लागते. सावलीला आठवतं की आपल्या घरामध्ये आलेलं संकट बहुतेक दुसरं तिसरं कोणी नसून ही शिवानीच आहे, हे मात्र आता सावलीच्या लक्षात येतं. आता मात्र सावलीला शिवानीचा भयंकर राग आलेला असतो. आपल्या पाठीमागे सारंगच्या जवळ येऊन सारंगच्या मिठीत शिवानी असल्याचं आता शिवा सावलीचा गैरसमज होतो आणि सावलीला खूप राग येतो. शिवानीला हेच तर हवं असतं ना, काही झालं तरी या दोघांमध्ये भांडणं करायची, या दोघात गैरसमज करायचा आणि सारंगच्या मनात आपली जागा निर्माण करायची, हाच तर प्लॅन असतो त्या शिवानीचा. आता इकडे आपण बघतो सावली ही अमृताकडे जाऊन अमृताला सगळी हकीकत सांगते. अमृता देखील आश्चर्याचा धक्काच खाते. अमृता म्हणते, सावली मी तुला सांगत होते ना, या बाईचं लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत, तू आधी मॉमला सांग. मी सुद्धा मॉमला सांगण्याचा प्रयत्न केला होता पण मॉमने काहीसुद्धा ऐकलं नाही आणि तिला घरात घेतलं. पहिल्याच दिवशी मला हिचं काय काय चालू आहे लक्षणं ना माझ्या लक्षात येतच होते. अमृता म्हणते, सावली काही कर पण या बाईला आधी घराच्या बाहेर काढलं तर तुला मी सांगते की सारंगला नक्कीच ती तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवेल बरं का. मला तर वाटते शिवानी याच प्लॅननी आपल्या घरात आली की काय. हे सगळं ऐकल्यावर आता मात्र सावलीला धक्काच बसतो. सावली म्हणते, बापरे आता आपण काय करायचं, आपण तिलोत्तमा मॅडमला हे सगळं सांगायचं का, आणि तिलोत्तमा मॅडम आपलं सगळं ऐकून तिला खरंच बाहेर काढायला तयार होतील का. अमृता म्हणते, बघ आठच दिवसाचा प्रश्न आहे ना सावली, तू सारंगला सोडूच नको, कायम त्याच्यासोबतच राहा. सावली ही सारंगच्या जवळजवळ राहत असते, सारंगला सोडायला तयारच नसते. आणि इकडे सावली म्हणते, सारंग सर मला ना तुमची खूप काळजी वाटते, मला ना त्या शिवानीचा संशयसुद्धा येतो आहे. तेव्हा सारंग हसतो, अगं सावली तू कशाला घाबरतेस, मला काही होणार नाही, तू माझी काळजी करू नको, तू दिलेला धागा बघ माझ्या हातात आहे की नाही, मग आता मला कशाची भीती, तू सुद्धा आहे माझ्यासोबत. पण अचानकपणे आता शिवानी हे सगळं बोलणं ऐकते आणि त्याचवेळी शिवानीचं लक्ष सारंगच्या त्या धाग्यावर जातो आणि सारंगचा हातातला धागा बघून आता आपल्यालाच हा धागा काढायचा असं आता शिवानी ठरवते. पटकन ती सारंगसाठी सोन्याचं कडं बनवते सारंगला सरप्रायझिंग गिफ्ट म्हणून. बाप रे बाप, एवढी चॅप्टर असते ना, सारंग माझ्याकडून तुला हे गिफ्ट म्हणून त्याच्या हातात घालते आणि सारंग खुश होतो. आणि पटकन आता शिवानी सारंगचा हात आपल्या हातात घेते आणि हुशारीने हात चालाकी करून तो धागा बाजूला काढून शिवानीने ते सोन्याचं कडं जे तिनं आणलं ते त्याच्या हातात घातलेलं असतं. इकडे आता तो धागा बाजूला करताच भयानक आता भयानक सत्य समोर येणार असतं आणि कडं घालता क्षणी पटकन आता शिवानी सारंगला मिठी मारते. बाप रे बाप, शिवानी त्या त्या स्पर्शाने हातातला धागा निघताच आता सारंगला शिवानीच्या प्रेमाचा स्पर्श होऊ लागून हळूहळू सारंग तिच्या मनाचा ताबा सुटत चाललेला असतो. शिवानीने सारंगला मिठी मारली त्याच वेळेस आता पुन्हा एकदा सावली तिथं हजर होते. शिवानीला सारंगच्या मिठीत बघताच सावलीला इतका मोठा धक्का बसतो आणि ती राग राग करते. काही झालं तरी आता या शिवानीला घराच्या बाहेर काढावंच लागेल असं सावलीच्या मनात येतं आणि पटकन आता सावली ही तिलोत्तमाकडे जाते. घडलेली सगळी हकीकत तिला सांगते. तिलोत्तमाला सुद्धा इतका भयंकर राग येतो. तिलोत्तमा सावलीला म्हणते की तू सारंगची बायको आहेस ना, मग काढ तिला घराच्या बाहेर. लगेच आता रागाच्या अवतारात सावली ही शिवानीकडे येत म्हणते, शिवानी मॅडम, आतापर्यंत आम्ही तुमच्यासाठी खूप काही मोठं मन करून तुम्हाला या घरात घेतलं, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लगेच आमचा फायदा उचलाल. सावली म्हणते, सारंग सरांचं माझ्यासोबत लग्न आहे, मी त्यांची लग्नाची बायको आहे, असं असताना सुद्धा तुम्ही अहो तुम्ही त्यांच्याजवळ जाऊच कसं शकता? तुम्हाला लाज नाही वाटत? तुमच्या कामासंबंधी बोलायचं तर तुम्ही अंतर ठेवून बोलायला हवं ना. इतकं डिस्टन्स मेंटेन करून राहायचं, इतके कॉमन सेन्स नाही आहेत तुम्हाला. तुम्हाला इतक्या जवळ जायची गरज काय आहे? हे सगळं मला चालणार नाही. आत्ताच्या आत्ता तुमची बॅग भरा आणि आमच्या घरातून निघा. कामाचं डिस्कशन वगैरे असेल ते कंपनीमध्ये करायचं. आणि सावलीने चक्क शिवानीचा हात धरून तिला घराच्या बाहेर काढलेलं असतं. आणि आता सावली शिवानीला घराच्या बाहेर घेऊन जात असताना इकडे ऐश्वर्या बघते आणि तोंडालाच हात लावते. तिला एवढं आश्चर्य वाटतं. ऐश्वर्या म्हणते, मॉम मॉम बघितलं का? तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या तू चुप राहा, यामध्ये तुझा काही एक संबंध नाही आहे. आज जे करेल ना सावलीनं ते करेक्ट केलेलं आहे, असं म्हणत आता रागाने उफाळत सावलीने शिवानीला घराच्या बाहेर काढलेलं असतं. आणि खऱ्या अर्थाने मित्रांनो, खऱ्या अर्थाने सावलीने नवऱ्यावरचं प्रेम दाखवून शिवानीला बाहेरचा रस्ता दाखवून तिला हाकललेलं असतं. तिलोत्तमाने सुद्धा खऱ्या अर्थाने सावलीला सारंगची बायको म्हणलेलं असतं, मानलेलं असतं. सावलीने सारंगवरचे प्रेम दाखवून शिवानीला घराबाहेर काढून आता हे पाऊल योग्य केलं का प्रेक्षकांनो? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि सावळ्याची जणू सावली या मालिकेचे दररोजचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.